हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
24 मार्च वार आहे रविवार आणि आज आलेली आहे होळी. तर आज हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभ सुद्धा झालेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी हा सण साजरा करत असतो. तर या दिवशी होळी दहनाच्या वेळी आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, घरातल्या वाईट गोष्टी या होळी दहनामध्ये अर्पण केल्या जातात आणि होलिका मातेला दर्शन करून आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी आणि उत्तम आरोग्य लाभावं, त्यासोबतच आपल्या आयुष्यातल्या सर्व दुःख, कष्ट, अडचण या नष्ट व्हाव्यात यासाठी प्रार्थना सुद्धा केली जाते आणि त्यासोबतच वेगवेगळे उपाय सुद्धा केले जातात आणि काही सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातल्या इडापिडा, वाईट शक्ती, करणीबाधा, पितृदोष हे नष्ट होते आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खास करून जर तुम्हाला रात्री 11:30 ते 12 या दरम्यान जर तुम्हाला हा उपाय करायला वेळ मिळाला तर अतिशय उत्तम. पण प्रत्येकालाच इतक्या लेट रात्री उपाय करणं हा शक्य नसतं आणि म्हणून तुम्ही हा उपाय तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय तुम्हाला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं असतील किंवा मुलाचं आईचं भांडण असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांचे वादविवाद होत असतील आणि छोट्या छोट्या गोष्टींवरनं जर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल आणि पैशाला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल आणि पैशाच्या अडचणींना तुम्हाला जर वारंवार सामोरं जावं लागत असेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये शिकलेली भरपूर मुलं आहेत पण त्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे पण या मुला मुलींचं जर लग्न होत नसेल किंवा त्यांची प्रगती होत नसेल किंवा घरातील कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल आणि घरामध्ये आजारपण असेल, घरातील एक व्यक्ती आजारी पडला की लगेचच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, अशा पद्धतीच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आणि कुटुंबातील सर्व व्यक्तींचे जे काही दोष असतील, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय आज रात्री करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरीही चालेल. आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर इतर कापूर घेतला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 5 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, 3 अखंड हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे, मूठभर काळे मिरी तुम्हाला घ्यायचं आहेत. काळे मिरी जी आपण मसाल्यामध्ये वापरतो ते तुम्हाला घ्यायचं आहेत आणि थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7-7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने 7 वेळेला उतरवायच्या आहेत आणि घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आणि हा उतारा केल्यानंतर तुम्हाला कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. 7 कापराच्या वड्या आपण ज्या टाकलेल्या आहेत त्यावरती तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. यावरती थोडंसं शुद्ध गाईचं तूप सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे आणि तुमच्याकडं जर आंब्याचं लाकूड असेल तर ते सुद्धा तुम्हाला यावरती ठेवायचं आहे. त्यासोबतच आजच्या दिवशी शेणाच्या गौरीला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. होळीच्या दिवशी आपण गाईच्या शेणांपासून बनवलेल्या ज्या गौऱ्या असतात तर त्या आपण टाकत असतो. तर गौरीचा तुम्हाला एक छोटासा तुकडा सुद्धा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. आणि हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता कुठे प्रज्वलित करायचं आहे तर घराचा जो शेवटचा कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे आणि हे भांड तुम्हाला उचलायचं आहे आणि याचा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. यानंतर तुम्हाला काही वेळासाठी तुमच्या देवघरासमोर सुद्धा हे कापराचं भांड ठेवायचं आहे आणि हे भांड उचलून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्याच्या मधोमध सेंटरला तुम्हाला हे भांड ठेवायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करत असताना तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातली इडापिडा, निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, नजरदोष, पितृदोष, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते संपूर्णपणे यामुळे दूर होतं आणि त्यासोबतच घरातला प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होत असतो आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. घरातलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होते. तर पहा, हे भांड थंड झाल्यानंतर तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि हे यातल्या ज्या वस्तू आहेत जळालेल्या तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आज संध्याकाळी होळीच्या वेळेला एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या कुटुंबामध्ये वारंवार दुःख असेल, अडचणी असतील, तुम्ही कष्ट करता आणि तरी सुद्धा तुमच्या घरामध्ये जर गरिबी, दरिद्री असेल आणि ती घरातनं बाहेर जात नसेल किंवा तुमचं कुटुंब संपूर्णपणे दुःखात असेल आणि कुठलीही गोष्ट तुमच्या बाबतीत पॉझिटिव्ह घडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या शेंड्या वगैरे काढण्याची गरज नाहीये. नारळावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे.
आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. वरपासून खालीपर्यंत अशा पद्धतीने 7 वेळेला उतरवायचा आहे आणि उतरवल्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये परत आणायचा नाहीये. नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि जिथे कुठे होळी पेटलेली असते तिथे हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि नारळ अर्पण करताना होलिका देवीला आणि अग्निदेवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातलं सर्व दुःख, घरातले सर्व कष्ट मी तुझ्या चरणी आणून अर्पण केलेलं आहे, संपूर्णपणे हे नष्ट होऊ दे आणि माझ्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदू दे आणि अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. होळीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. हा उपाय जर तुम्ही आज केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा हा दिसून येईल. यानंतर तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोचं पटत नसेल, एकमेकांचं जमत नसेल आणि दोघंही एकमेकांचे दुश्मन बनलेले असतील किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरनं त्यांच्यामध्ये भांडणं होत असतील तर पती पत्नींनी दोघांनी मिळून होळीमध्ये 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. अर्पण करताना पतीने 2 कापराच्या वड्या हातात घ्यायच्या आहेत आणि पत्नीने 2 लवंगा हातात घ्यायच्या आहेत आणि आपल्यामधला वाद कमी व्हावा अशी प्रार्थना करत त्या होळीमध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे. होळीमध्ये अर्पण तुम्हाला करायचं आहे. पती पत्नीमधले जे वाद आहेत तर ते लवकरात लवकर यामुळे दूर होतात. आणि घरातली जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा तिला कुठल्याही प्रकारचं औषध चालू असेल, बीपी, शुगर, हार्टचं कोणत्याही प्रकारचं औषध चालू असेल आणि तिला हॉस्पिटल कायम चालू असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती एक गुलाबाचं फूल ठेवायचं आहे, त्यावरती 2 बत्तासे ठेवायचे आहेत आणि हे पान तुम्हाला त्या व्यक्तीवरनं 31 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल तिथे घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तिथे ते ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये, सरळ घरी यायचं आहे. हातपाय तुम्हाला धुवायचे आहेत. हा उपाय केल्यामुळे कितीही आजारी व्यक्ती असेल तर ती त्याला गुण पडायला सुरुवात होते. हळूहळू त्याची सर्व औषधं बंद व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे तुम्ही हा उपाय आजारी व्यक्तीसाठी नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.